Hi, me Prashant, welcome in my blog. आज घेऊन येत आहे तुटवली आणि क्षेत्रफळला जाणारा नवीन जोड रस्ता. या रस्त्याने जर तुम्ही गेलात, तुम्ही फक्त 5 ते 10 मिनिटात क्षेत्रफळला पोचणार आहात, जो पहिले लागायचे 20 मिनटं तुटवलीपासून. त्यामुळे तुम्हाला रस्त्यामध्ये असे खूप छान असे दृश्य दिसतील. गावची गुरं ढोरं सर्व काही दिसेल. चारी बाजूंनी इथे हिरवगार असं वातावरण, डोंगराळ रस्ता तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे हा अतिशय खूपच छान असा रस्ता आहे. त्याच्यानंतर थोड्याच वेळात तुम्हाला हा एक धबधबा दिसेल, जो मावळ्यामध्ये येतो. इथे तुम्ही खूप एन्जॉय करू शकता. तुटवली आणि क्षेत्रपाळला जोडणारी ही एक नदी आहे. ह्या ब्रिजवरूनच आपण प्रवास करून पुढे जाणार आहोत. हा रस्ता अक्षरशः खूप छान आहे. तुम्हाला रस्त्यामध्ये STसुद्धा मिळेल. तुम्ही पुढे क्षेत्रपाळ क्रॉस केल्यावर तुम्हाला कुडपणला जाण्यासाठी हा पुढे रस्ता आहे, जो ST, खूप मोठी मोठी वाहनंही इथून जातात. हा रस्ता उंचावर असल्यामुळे इथे थंडगार असे वातावरण असते. तुम्ही मिनी महाबळेश्वरला जाण्यासाठी हा रस्ता तुटवलीतूनच तुम्ही जाऊ शकता. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला असं छान असा कुडपणचा धबधबा दिसेल, जो पाहण्यासाठी लोक दूरदूरवरून येतात. नंतर आमच्या गावची ही ST. मी हा व्हिडिओ आमच्या घरातूनच, अंगणातून काढत आहे. ही आमच्या गावची ST. हे आमच्या दारातील एक छोटंसं असं टब आहे, जिथे पावसात खूप पाणी येतं. पाहायला खूपच छान वाटतं. हे आमचे घर, हे आमचा गावचा जाधव विल्ला. हे पहा, इथे आमची गावची ST उभी राहते. हे गावातील पावसाळ्या वातावरणातील हिरवगार असं दृश्य आहे. आणि ही आमच्या गावची वहाल, जिथे पावसाळ्यात खूपच छान असं निसर्गरम्य असं खूप छान वातावरण असतं, खूप छान पाणी असतं. हे दगडांतून निघालेले झरे, खूपच छान असं वातावरण असतं. तुम्ही मुंबई विसरून जाल. म्हणून जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये गणपतीत तुम्ही इथे या. ही गावचा नदीतील धबधबे छोटेसे असे, खूप मजा वाटते. Okay, bye.